नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही जिल्ह्याची जी काही होमगार्ड भरती आहे ती होमगार्ड भरती बाकी आहे, तर त्याबद्दल ज्या काही अपडेट्स असतात त्या अपडेट्स जिल्हास्तरावर त्या घडामोडी घडत असतात. त्या कारणामुळे या ठिकाणी तुम्हाला त्या विषयाबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही बघा आणि जो काही ऑनलाईन कसं चेक करायचं ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणार आणि तो तुम्ही बघून घ्या. आता या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती काय सांगितलेली आहे ते बघू. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की उर्वरित जिल्ह्यांसाठी होमगार्ड भरतीची माहिती मिळवण्यासाठी गृह आणि ग्रामविकास विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या किंवा तुमच्या जिल्ह्याच्या होमगार्ड कार्यालयाशी संपर्क साधा, कारण भरतीची प्रक्रिया ही जिल्हास्तरावर राबवली जाते आणि ती वेळोवेळी बदलू शकते. तुम्ही maharashtra.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी जाहिरात HG enrolment add या लिंकवर क्लिक करून जिल्ह्यानुसार माहिती मिळवू शकता. ते कशी बघायची आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगणार आहे. तुम्ही विविध सरकारी नोकरीच्या संकेतस्थळावर होमगार्ड भरतीची माहिती देखील शोधू शकता, जसे की माझी नोकरी किंवा महा NMK किंवा आपल्या चॅनलवर सुद्धा या प्रकारच्या अपडेट तुम्हाला मिळू शकतात. त्यानंतर भरतीचं जे काही माहिती आहे ती कशी मिळवाल, तर गृह आणि ग्रामविकास विभागाच्या संकेतस्थळ सिव्हिल डिफेन्स ऑफ महाराष्ट्र या संकेतस्थळाला भेट द्या. तुम्ही डायरेक्ट गुगलवर जाऊन या ठिकाणी सिव्हिल डिफेन्स ऑफ महाराष्ट्र he site open करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती मिळू शकते. ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यानंतर नोंदणी जाहिरात लिंक संकेतस्थळावर होमगार्ड नोंदणी जाहिरात HG enrolment add या लिंकवर क्लिक करा. जिल्ह्यानुसार माहिती तुम्हाला जिल्हानिहाय माहितीपत्रक व जाहिरातींची लिंक मिळेल, ज्यावरून तुम्ही अर्ज करू शकता. त्या ठिकाणी सर्व ते उपलब्ध आहे. तुम्हाला कुठल्या ठिकाणी क्लिक करायचं आहे, तुमचा जिल्हा कुठला आहे ते तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. जिल्हा समादेशक कार्यालयाशी संपर्क तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या होमगार्ड कार्यालयाशी प्रत्यक्ष संपर्क साधून भरती प्रक्रियेची सद्यस्थिती जाणून घेऊ शकता. त्यानंतर दुसरा विषय काय आहे यामध्ये, तर भरतीसाठी आवश्यक माहिती ही आपल्याला माहिती आहे की होमगार्ड पदासाठी उमेदवारांनी महाराष्ट्र गृहरक्षक दलाच्या नियमानुसार किमान 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शारीरिक निकष जे आहे ते 160 सेंटीमीटर उंची आहे आणि महिलांसाठी 150 उंची असणे आवश्यक आहे. त्यानंतर दृष्टी या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आणि यानंतर जो काही हे कसं शोधायचं हे तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, तर यामध्ये महत्त्वाची माहिती जास्त हीच आहे की जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्याच्या सातत्यानं कमेंटसुद्धा आपल्या चॅनलवर येत असतात की सोलापूर जिल्हा असेल, नंतर मग मला वाटते हिंगोली आहे, भंडारा आहे, अशा जिल्ह्यांच्या ज्या काही भरती प्रक्रिया आहेत त्या अजूनपर्यंत राबवल्या गेलेल्या नाही आहेत. आपणसुद्धा सातत्यानं हे सांगतो आहे की त्या ठिकाणचे जे काही जिल्हा समादेशक आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी विचारपूस जर केली तर तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळू शकतं. हे तुम्हाला करावं लागणार आहे आणि जर तसं नसेल करायचं तर तुम्हाला या ठिकाणी जे आपलं होमगार्डचं पेज आहे ते होमगार्डचं पेज सतत चेक करावं लागणार आहे. ओके, ते कसं बघायचं आहे ते आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.